हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहेत सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. त्या संध्याकाळचं शूट करायला घेतलं आहे. आत्ता वाजले संध्याकाळचे 8:15 वाजून गेलेत. अजून जेवण झालं आहे, डाळ भात झाला आहे. आता मिस्टर त्यांना चिकन खायचं होतं म्हणून आता चिकन आणलं. आता मी पण जाऊन आले जरा बाहेर. चिकन आणलं. किती आणलं हो?
अर्धा किलो.
अर्धा किलो आणलं आहे. 100 रुपयाचं ना?
हो.
त्याला मग आता बनवते, तुम्हाला पण दाखवते. आधी मसाला मिक्सिंग करून घेते, मला कळतच नाही कुठून चालू करू आधी. म्हणजे चिकन जास्त नकोच वाटतं खायला.
किती झाले?
काय काय हो?
9 झाले. या रूममध्ये आल्यापासून एवढं झालं.
तर आता बनवते चिकन मी. मिस्टरांना खायचं होतं चिकन, भरपूर दिवस त्यांनी खाल्लं नाही, सारखे म्हणतात चिकन चिकन. ते मी नको म्हटलं तरी म्हणतात की आणतो म्हणून. आता चिकन बनवते. हे बघा, इकडे डाळ भात ठेवला आहे करून, पसारा आहे. ते वैभूची पेज आहे, ती का आता खात नाही, तिला आता चिकन बघू, चिकन खाते ते. तर मगाशीच खाल्ले तिने, अर्धे अर्धे ठेवले. तर हे बघा, इथे मी चिकन 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून आणलं तिकडून बाहेरूनच, आणि त्याच्यामध्ये आता मी मसाला मिक्सिंग करते. आणि आधी पण मी रेसिपी म्हणजे शेअर केले, म्हणजे 2-3 व्हिडिओ असे बनवले चिकनच्या ह्याच्यावरून. आणि माझी एवढी अवघड पद्धत नसते, म्हणजे एकदम सोप्या पद्धतीने बनवते मी. कधी कधी शिजत पण ठेवते, जर ह्यांना सूप वगैरे प्यायचं असलं ना चिकनचं तर मग शिजत ठेवते. आणि आता तर मला वेळच नव्हता, त्याच्यामुळं म्हटलं की जाऊ दे, पटकन बनवा म्हणून थोडकंच बनवायचं होतं. म्हणून आधी काय केलं, आधी चिकन चांगलं स्वच्छ धुतलं आणि मग त्याच्यामध्ये हळद मसाला आणि मिस्टरांनी चिकन मसाला आणलेला तो मसाला घातला त्याच्यामध्ये, आणि मीठ घातलं आणि थोडंसं तेल लावून ते थोडा वेळ म्हणजे 10-15 मिनटं जोपर्यंत माझा मसाला बनतो एक बाजूला, तोवर मी इकडे मॅरिनेट करून ठेवलं, जेणेकरून चांगल्या प्रकारे मसाला त्याच्यात मुरेल आणि मीठ मुरेल, मग कसं छान लागतं ते. तिकडे ठेवलं मॅरिनेट करून, म्हणजे मॅरिनेट व्हायला ठेवलं चिकन. आणि मग इकडे मसाला भाजून घेते मी. तर आधीच मी खोबरं ते किसलेलं होतं, सुकं खोबरं आणि कांदा, फक्त कांदा आणि खोबरंच मी भाजून घेते, टमाटो वगैरे भाजत नाही. आणि सुकं खोबरं आहे ना व्यवस्थित माझ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ना बारीक होत नाही, कारण काय माहीत मिक्सरच्या भांड्याला माझं काय झालं काय कळत नाही, एकदम पातळ होत नाही सुकं खोबरं असलं तर. ओलं जर नारळ असला ना तर व्यवस्थित पातळ होतं जो मसाला असतो तो, आणि सुक्का असलं का काय ना काय म्हणजे असं जाड जाड राहतं, मध्ये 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 पातळ होतं, मध्ये मध्ये जाड राहतं. तर खोबरं भाजून झालं, त्यानंतर मग कांदा टाकला भाजायला आणि मी नॉर्मलच भाजून घेते एकदम मीडियम ह्याच्यावर, कारण करपवून नाही देत. तर आधी पण मी असे भरपूर म्हणजे 2-3 वेळा रेसिपी अशी शेअर केले चिकनची, आणि मिस्टरांना जास्त घट्ट पण नको होतं आणि जास्त पातळ पण नको, एकदम मीडियम पाहिजे होतं, त्याच्यामुळं मीडियमच केलं मी, म्हणजे जास्त पाणी नाही टाकलं, एकदम नॉर्मल ह्याच्याने. आणि त्यांना जास्त मसाला पाहिजे होता, कारण त्यांना मसाला जास्त आवडतो चपातीसोबत किंवा भातासोबत खायला, म्हणून थोडाफार जास्त मसाला हे केला ह्यावेळेस. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं जे मटेरियल होतं मसाल्याचं ते मी हे केलं. आणि माझं जे मिक्सरचं भांडं आहे ना त्याचं झाकण आहे ते तुटलं आहे, म्हणजे सगळे जे मिक्सरचे किती माझ्याकडे 3 भांडे आहेत त्याची झाकणं अजिबातच नाही, म्हणजे मी जेव्हा लावायचे ना मसाला ते आपोआप स्क्रॅच पडले त्याच्यावर, म्हणजे चिरा गेल्यात आणि तुटून पण गेलेत. आता ते नाहीच आहे माझ्याकडे आता. तर ह्यांना मी किती वेळ म्हणते की बाबा मिक्सरची भांड्याचं झाकणं व्यवस्थित आणा. ह्यांनी मिक्सर घेतला ना ते काय बघून घेतला काय माहीत, कोणत्या पण कंपनीचा घ्यायचा आणि ते व्यवस्थित थोडा वेळ चालतं, म्हणजे 1 वर्ष गेलं व्यवस्थित, नंतर त्याची वायर पण चेंज करायला लागली. म्हणजे वायर जे आपण कनेक्ट करतो ना ते फ्यूज 3 पिनचं ते जळलं आपोआपच, मग त्याला त्यांनी दुसरी वायर कनेक्ट जोडले, त्याच्याने तो मिक्सर चालतो आहे, नाहीतर मिक्सर काय व्यवस्थित नाही आमचा. आणि व्यवस्थित चालत नाही, म्हणजे स्पीड जसा असतो ना तसा नाही, किती पण आपण 1 वर करू, 2 वर करू, 3 वर करू, जो स्पीड एकच आहे तोच असतो स्पीड त्याला. तरी ते माझी तयारी चालू झाली मसाला हे करायची. तर मी आधी तेल टाकलं, तर तेल आधी मी जास्त टाकलं म्हणून थोडं काढून घेतलं त्याच्यामधलं, आणि मसाला जास्त होता ना म्हणून म्हटलं की थोडंफार थोडं जास्त तेल टाकावं. आणि मी आत्ता खूप कंट्रोल करायचा प्रयत्न करते की जेणेकरून तेलाचं जे प्रमाण आहे ते कमी करेन मी जेवणामध्ये, कारण जी पळी आहे ना माझ्याकडे तेलाची ती जरी एक जरी घेतली ना तरी जास्त तेल पडतं, कारण खूप मोठी आहे. तर इथे मी आधी कांदा भाजून घेतला एकदम नॉर्मल, त्याच्यानंतर टमॅटो टाकला, तो पण तेलामध्ये चांगला भाजून घेतला. त्याच्यानंतर हळद आणि मसाला मी त्याच्यामध्येच ॲड केला आणि चिकन मसाला पण त्याच्यात ॲड केला. आणि मग नंतर मी जो मसाला वाटलेला वाटण होतं आपलं ते मी त्याच्यामध्ये ॲड केलं आहे, कारण वैभूचा पप्पा म्हणतो की तू आधी मसाला नको टाकत जाऊ, आधी हळद मसाला वगैरे टाकत जा. मी तसं पण करते, आधी मसाला टाकते मग नंतर सॉरी, आधी वाटण टाकते मग नंतर मसाला टाकते हळद वगैरे. ते म्हणतात की नाही तसं नको करू, आधी कांदा टमॅटो भाजलाच ना की त्याच्यामध्ये मसाला आणि हळद टाक आणि मग तुझं जे काय वाटण आहे मग ते टाक, असं असं सांगतात. मग मी तसंच केलं त्यांच्याप्रमाणे आणि चांगलं भाजून घेतलं मी, कारण कच्चं कच्चं राहिलं ना मग कडवट लागतं आणि चव पण व्यवस्थित लागत नाही. म्हणून व्यवस्थित आधी जो मसाला आहे ना, जे पाणी असतं ना त्याच्यामधलं ते पुरं आटेपर्यंत मी त्याला चांगल्या प्रकारे भाजून घेतलं आणि कंटिन्यू हलवत राहते जेणेकरून ते खाली लागणार नाही म्हणून. आणि जास्त स्पीड नव्हता गॅस, एकदम मिडियमच होता. त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलं. मीठ मी नंतर पण टाकते, पण मसाल्यामध्ये जर मीठ टाकलं ना तर एकदम टेस्ट पण छान येते आणि व्यवस्थित मसाल्याला आहे ना, म्हणजे मसाला जेव्हा शिजतो ना त्याच्यामध्ये मीठ आकसून घेतं, म्हणजे व्यवस्थित मीठ लागतं. त्याच्यामुळं मी मीठ थोडं मसाल्यामध्ये टाकलं, म्हटलं नंतर लागलं तर थोडं टाकेन, नाही तर नको. कारण मी जेव्हा चिकन हे करायला घेतलं ना त्याच्यामध्ये पण थोडंफार मीठ टाकलेलं, म्हटलं की नंतर नको टाकायला. तर जे चिकन माझं होतं ते 10-15 मिनटं चांगलं मॅरिनेट झालेलं आणि मग मी त्याच्यामध्ये ॲड केलं आणि परत हलवून घेतलं चांगल्या प्रकारे. आणि जेवढं मला पाणी पाहिजे होतं तेवढं मी पाणी त्याच्यामध्ये ॲड केलं चिकनमध्ये. तर झाली chiken curry माझी, एकदम साधी सोपी सिंपल पद्धत आहे. आणि व्हिडिओ मी आत्ता म्हणजे संध्याकाळचं एडिटिंग करते, त्याच्यामुळे तुम्हाला पाखरांचा वैभूचा वगैरे आवाज येत असेल तर समजून घ्या, कारण मी रात्रीचं एडिटिंग करत नाही, कारण खूप हे होते, वेळ पण होतो आणि जमत नाही.
दुधू शंपाय दुधू शंपाय बघ. हे बघ आता झालं, जरा मसाला जास्त झाला पण झाला. आता यांना ग्रेव्ही जास्त पाहिजे होती म्हणून मसाला जास्तच ठेवला आहे. तर वैभवला आमच्या म्याव पाहिजे आहे ना वैभा, म्याव पाहिजे, म्याव देते वैभवाला. सगळा पसारा पडला आहे.
तर चिकन झालेलं माझं. त्यानंतर आम्ही जेवायला बसलो, तर मिस्टरांना मी चिकन वाढत होते एका प्लेटीमध्ये आणि भाकरी दिसत असेल ते वहिनीने दिले, ज्वारीची भाकरी आणि गवारची भाजी दिलेली. तर मी गवारची भाजी आणि भाकरी खाल्ली आणि आमटी खाल्ली, कारण आमटी पण मी आधी बनवली होती. तर चला मग आम्ही आता जेवायला बसतोय. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडली तर तुम्ही पण नक्की करून बघा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या आणि असाच सपोर्ट राहू द्या तुमचा. पहिल्यापासून पण आहे आणि आता पण पुढे पण तुमचा सपोर्ट माझ्यासोबत कायम राहू द्या. चला तर मग उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू, तर बाय.